swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग 72वा. पाध्ये, डोंगर, नदी, नाले, हिरवळ, चांदणं अशी निसर्गाची विविध रूपं बघताना माझं मन अतिशय मोहून जातं. आपल्या या सनातन भूमीत रामकृष्णांनी आपलं रक्त आटवलं. वसिष्ठ, याज्ञवल्क्य यांनी डोंगरा एवढं कार्य केलं. पण या भूमीतला आजचा माणूस कसा आहे? पाध्येजींनी त्यांच्याकडे प्रश्नार्थक मुद्रेनं बघितलं. आजचा माणूस आत्मविस्मृत आणि लाचार बनलाय. त्याच्या अस्मितेचा कणाच गेलाय. त्याच्या मणक्यांना तेल कोण हो लावेल? ते काम मला करायचंय. जिथे एक आचार एक विचार असेल असं पीठ मला उभारायचं होतं. आज तत्वज्ञान विद्यापीठाचं काम भगवंत कृपेनं वेगानं सुरू आहे. 11वी पास झालेल्यांना तत्वज्ञान विषय घेऊन 6 वर्षांनी BA करता येईल. पुढे MAही होता येईल. शिक्षण काळात निसर्गाच्या सान्निध्यात विद्यार्थ्यांचे शैशव पुन्हा जागृत होईल. तारुण्य शक्तिमान बनेल, बुद्धी तल्लख होईल, अंगी तेजस्विता येईल. शिक्षणाबरोबरच तिथला तरुण अतिशय सुसंस्कृत बनलेला असेल आणि हाच तरुण खऱ्या अर्थानं विकसित होईल. खाना पिना आणि सोना याच्या पलीकडे जाऊन तो कार्य करेल. आपल्या ऋषीमुनींना अभिप्रेत असलेलं काम त्याच्या हातून घडेल. संपूर्ण समाज खऱ्या अर्थानं सुसंस्कृत झाला तरच समाज उन्नतावस्थेला पोचेल. म्हणून शिक्षणाचं कार्य मी प्रथम हाती घेतलंय. दोघेही बरंच अंतर चालून गेले होते. आता पुन्हा परत फिरायला हवं होतं. दिवस मावळतीला टेकला होता. अभ्राच्छादित आकाशामुळे सूर्याचं दर्शन होत नव्हतं. गेले काही दिवस पडलेल्या पावसामुळे कुंडलिका नदीचं पात्र रुंदावलं होतं. नदीचं पाणी लाली लाल दिसत होतं. नदीच्या दोन्ही काठांवरचा परिसर हिरवागार बनून गेला होता. काही ठिकाणी पाण्याची डबकी साचून राहिली होती, तर काही ठिकाणी नुसताच चिखल झाला होता. चिखलातून वाट काढीतच ते दोघे परतीच्या वाटेला लागले होते. pandhurang shastri तेव्हा म्हणत होते, पाध्ये, मला आगामी काळात पुष्कळ नवीन प्रयोग करायचे आहेत. तत्वज्ञान विद्यापीठ हा माझा प्रथम प्रयोग असेल. आणखी कुठले प्रयोग? pandhurang shastri लगेच काहीच बोलले नाहीत. आपल्या मनातले संकल्प कुणाला बोलून दाखवण्याचा त्यांचा स्वभावही नव्हता. मनाशी मात्र ते बोलायला लागले. ते मनात म्हणाले, पाध्ये काय सांगणार?
प्रचलित समाजव्यवस्थेत भक्ती ही बासनात गुंडाळली गेली आहे किंवा मंदिरात अडकून पडली आहे. आजची मंदिरं आपल्या श्रेष्ठ ऋषीमुनींची कुचेष्टाच करत आहेत. मूर्तीपूजा विकृतीच्या अंतिम चरणात जाऊन बसली आहे. जे लोक थोडीफार उपासना करतात ते कर्मकांडात अडकून पडले आहेत. तीर्थयात्रांमधला प्राण हरवून बसला आहे. तीर्थयात्रांचा मूळ उद्देश विस्मृतीत गेलाय. आपली तीर्थक्षेत्र वैचारिक स्वच्छतेबरोबरच भौतिक स्वच्छतेची सुद्धा वाट बघत आहेत. यज्ञ कामनिक बनले आहेत. धर्मविचार बुद्धिप्रामाण्य घालवून बसलाय. तरुण वर्ग धर्मविचारांना तुच्छ मानतोय, तर धर्माच्या नावाखाली भोंदू बाबांचा सुळसुळाट वाढला आहे. अध्यात्माचं शुद्धीकरण आवश्यक होऊन बसलंय आणि या सर्वांचा परिणाम म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीची तेजस्वी विजिगीषू मूल्य कालौघात नाहीशी होत चालली आहेत. या सर्व गोष्टींचा मला जीर्णोद्धार करायचा आहे. त्यासाठी नवीन प्रयोग उभे करायचे आहेत. पांडुरंग शास्त्री काहीतरी बोलतील असं पाध्येजींना वाटलं होतं, पण ते प्रत्यक्षात काहीच बोलले नव्हते. एव्हाना ते मघाच्याच चिखलमय वाटेवर येऊन ठेपले होते. आपल्या पायातल्या चपला काढून पाध्येजींनी त्या हातात घेतल्या. एका हातानं आपलं धोतर सावरून धरत ते म्हणाले, फार चिखल आहे, चप्पल रुतली तर पंचायत व्हायची. pandhurang shastri ठामपणानं म्हणाले, मी नाही काढणार चप्पल. अरे आपल्यासाठी चप्पल का चपलेसाठी आपण? इथे खडे काटे चिखल सारं काही आहे. अशा वेळी चप्पल पायात असलेली अधिक बरी, नाही का? पाध्येजी काही बोलले नाहीत. आपलं धोतर सावरून ते त्या चिखलातून अनवाणी अवस्थेत मार्ग काढत होते, तर त्यांच्या मागोमाग pandhurang shastri आपल्या चपला पायातच ठेवून चालले होते. काही अंतर चालून गेल्यानंतर pandhurang shastri मागून ओरडले, पाध्ये, तू शहाणा निघालास बघ, माझी चप्पल तुटली. चिखल संपल्यावर तू तुझ्या हातातल्या चपला पुन्हा पायात घालून चालशील आणि मी चपला हाती घेऊन अनवाणी पायानं घरापर्यंत चालेन. पाध्येजी मनापासून हसले. मग त्यांनी विचारलं, माझ्या चपला तुम्हाला देऊ का? अरे हट, मी काय लेचापेचा आहे का? असाच मी चालत राहणार, काटे कुपाटे तुडवत. वाटेत मोची भेटला तर ठीक, नाहीतर असंच. घरी येईपर्यंत त्याच अवस्थेत ते चालत राहिले. दुपारच्या वेळेस pandhurang shastri आपल्या मुंबईतल्या घरी येऊन पोहोचले. पार्वतीबाई त्यांचीच वाट बघत बसल्या होत्या. कसा काय झाला प्रवास? उत्तम. कोण कोण भेटलं रोह्यात? पाध्ये होताच तिथे. आणखी बाळासाहेब मेहेंदळे भेटले. म्हणजे आपले मेहेंदळे वकील? हो, आपल्या घरी आले होते. काय सांगतोस? आई, तुला आणखी बरंच काही सांगायचं आहे, पण तत्पूर्वी मी स्नान उरकून घेतो. काही वेळातच pandhurang shastri थंड पाण्यानं स्नान करून आले. आपल्या आईजवळ बसताना स्वयंपाकघरातल्या निर्मलाताईंना उद्देशून म्हणाले, अगं तू पण ऐकायला ये ना. अहो येतच होते, मलाही उत्सुकता आहेच की.
निर्मलाताई तिथे येऊन एका खुर्चीत बसल्या. पांडुरंग शास्त्रींचं कथन मन लावून ऐकायला लागल्या. बरं का आई, रोह्यात जाऊन मी सारी माहिती घेऊन आलोय. बरोबर कागदपत्रही आणली आहेत. अरे कसली चौकशी, कसली कागदपत्र? तू समाधीचं दर्शन घ्यायला गेला होतास ना? समाधीचं दर्शन तर नेहमीप्रमाणे झालंच ग, पण माझं आणखीही काही काम होतं. हे बघ, मला सारं काही सविस्तर सांग बघू. pandhurang shastri हसून म्हणाले, आई तुला माहितीच आहे, मी हा असा उद्योगी, घरात माझं लक्ष कमी, म्हणून घरचे व्याप कमी करायचं मी ठरवलंय. दोघीही त्यांच्याकडे प्रश्नार्थक मुद्रेनं बघत होत्या. आई, रोह्याला आपली 100 एकर जमीन आहे, एक घर आहे. केवळ थोरला मुलगा म्हणून तो जमीन जुमला माझ्या नावावर आहे, पण मला हे पटत नाही, म्हणून ती सारी जमीन आणि घर प्रभाकरच्या नावावर करायचं मी ठरवलंय. पार्वतीबाईंनी चमकून विचारलं, काय, ती सारी जमीन तू प्रभाकरला देणार? घर सुद्धा? मग तुला काय? मला कशाला काय हवं? जमिनीचे किती पैसे येतील याचा अंदाज घ्यायला मी गेलो होतो. ही बातमी साऱ्या गावात पसरली, म्हणून तर बाळासाहेब तातडीनं आले होते. पण मी विचार केला, वडिलोपार्जित जमीन मी कशी काय विकणार, म्हणून ती सारी जमीन मी प्रभाकरच्या नावावर करणार आहे. त्यांच्या बोलण्यानं पार्वतीबाई चांगल्याच हबकून गेल्या. निर्मलाताई मात्र शांतपणानं त्यांचं बोलणं ऐकत होत्या. त्या पतिव्रतेचा आपल्या पतिदेवावर पूर्ण विश्वास होता. पतीनं घेतलेला निर्णय योग्यच असणार असा विचार करून त्या निश्चिंत राहिल्या होत्या. वाटेल त्या परिस्थितीत आपल्या पतीला साथ देण्याची त्यांची पहिल्यापासून सिद्धता होती. म्हणूनच वडिलोपार्जित मालमत्तेवर हक्क वा अधिकार सांगण्याची त्यांना कधी आवश्यकता वाटली नव्हती, पुढेही वाटणार नव्हती. हिंदू स्त्रीप्रमाणे आपल्या पतीलाच त्यांनी सर्वस्व मानलं होतं, म्हणून आपल्या पतीवरच त्या आजन्म प्रेमाचा अधिकार चालवणार होत्या. पार्वतीबाईंचं मात्र तसं नव्हतं. त्यांना आपली सारीच मुलं प्रिय होती. त्यामुळे कुणीतरी एकानं दुसऱ्यासाठी सर्वस्वाचा त्याग करावा ही गोष्ट त्यांना निश्चितच पटणारी नव्हती. म्हणून त्या उद्वेगानं म्हणाल्या, तू पुन्हा विचार कर. त्याच्या नावावर काही करायची तुझी इच्छा असेल तर तसं कर. आपापसात विभागून घ्या. नाही आई, मी जे ठरवलं त्यात बदल होणार नाही. सारी जमीन आणि घर मी त्याच्या नावावर करून टाकणार. वातावरणात एक प्रकारचं गांभीर्य निर्माण झालं होतं, कारण विषयच तसा होता. स्वतःच्या नावावरचा मोठा जमीन जुमला pandhurang shastri तडकाफडकी आपल्या धाकट्या भावाच्या नावावर करायला निघाले होते. 2 दिवसांपूर्वी ठाण्यामधल्या नियोजित विद्यापीठाच्या आवारात ते एकाकी अवस्थेत बसलेले असताना त्यांच्या मनात विचारांचं वादळ माजून राहिलं होतं.
मजुरांची मजुरी कुठून द्यायची या विचारांनी त्यांनी तिथे अश्रू ढाळले होते आणि त्याचवेळी त्यांना स्वतःच्या नावावर असलेल्या जमीन जुमल्याची आठवण झाली होती. एक हात मागे दडवून दुसऱ्या हातानं त्यांना देवाजवळ काहीही मागायचं नव्हतं. कोणत्याही बाबतीत आतबाहेर करण्याचा त्यांचा स्वभाव नव्हता. आपले रिते हात देवापुढे पसरून त्यांना अत्यंतिक श्रद्धेनं देवाला मागणं मागायचं होतं, तेही स्वतःसाठी नसून त्याच्याच कामासाठी. त्या संध्याकाळी विद्यापीठाच्या आवारातल्या आम्रवृक्षाखाली बसून त्यांनी मनसोक्त अश्रू ढाळले होते. त्याचवेळी त्यांनी आपल्या मनाशी एक निर्णय घेतला होता. सारी वडिलोपार्जित जमीन विकण्याचं त्यांनी निश्चित केलं होतं. लगेच ते रोह्याला गेले होते. परंतु त्याचवेळी त्यांना अचानक जाणीव झाली होती की वडिलोपार्जित जमीन विकण्याचा मला काय अधिकार आहे? केवळ वडील भाऊ आहे म्हणून ते योग्य नाही. मी जमीन विकणार नाही. मग मला त्या जमिनीचा तरी काय उपयोग? प्रभाकरच्या नावावरती केली तर? रोह्यामधली सारी वडिलोपार्जित जमीन प्रभाकर पंतांच्या नावावर करण्याचं त्यांनी तेव्हाच ठरवून टाकलं होतं. मनाशी एकदा निर्णय ठरल्यानंतर त्याची कार्यवाही शक्य तितक्या त्वरेनं करण्याचा त्यांचा स्वभाव धर्म होता. त्या बाबतीत दिरंगाई झालेली त्यांना मुळीच खपत नसे. एवढा मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेताना त्यांनी कुठलीही सुप्त इच्छा मागे ठेवली नव्हती. त्यांचा जीव त्या मालमत्तेत मुळीच अडकून पडला नव्हता. या जगात माणूस स्वतःसाठी जगत असतो. आपला अधिकाधिक फायदा कसा होईल याचाच विचार करत असतो. स्वार्थ नावाचा मनाचा विकार त्या साऱ्या गोष्टी घडवून आणत असतो. स्वार्थासाठी माणूस प्रसंगी दुसऱ्याचा गळा घोटायलाही कमी करत नाही. काही वेळा धनिक मंडळी दानधर्मादी धार्मिक कृत्य करत असतात, नाही असं नाही, पण त्या कृत्यातही स्वार्थ दडलेला असतो. एकाच्या बदल्यात अन्य काही मिळवण्याची सुप्त इच्छा लपलेली असते. भूमीवर असलेलं माणसाचं प्रेम तर विचारायलाच नको. इंच इंच भूमीसाठी माणूस या मर्त्य जगात लढत असतो. आणि pandhurang shastri अत्यंत निरीच्छ भावनेनं आणि निस्वार्थ बुद्धीनं एवढ्या मोठ्या जमीन जुमल्यावर आपणहून पाणी सोडायला निघाले होते. सूर्य प्रकाश देतो, वृक्ष छाया देतात, पाणी जीवन देतं, ही निष्काम कर्मयोगाची उदाहरणं आहेत. आधुनिक काळात पांडुरंग शास्त्रींनी देखील असाच निष्काम कर्मयोग आचरणात आणला होता. फलाशा न धरता त्यांनी हा मोठा निर्णय शांतपणानं घेतला होता. त्यात त्यांना काहीही विशेष वाटलं नव्हतं. पार्वतीबाईंनी मात्र ती गोष्ट अतिशय गंभीरपणानं घेतली होती. त्यामुळेच वातावरणाला गांभीर्य प्राप्त झालं होतं. एक सुस्कारा सोडून पार्वतीबाई म्हणाल्या, तुझा निर्णय तू बदलणार नाहीस हे मला ठाऊक आहे, पण एक गोष्ट तरी माझ्यासाठी कर. सारी जमीन प्रभाकरच्या नावावर करायचं तू ठरवलंयस ना, ठीक आहे, पण घर तरी तुझ्या नावावर ठेव. मला सांग, अण्णांचा नातू रोह्यातून उठावा? मला हे मुळीच मान्य नाही. जिथे तू लहानपणी राहिलास, जिथे अण्णांनी तुझ्यावर संस्कार केले आणि ज्या वास्तूत तू तपोवन शिक्षण घेतलंस, ती वास्तू तू तुझ्या नावावर ठेव.
ठीक आहे आई, तुझी भावना मी समजू शकतो. घर माझ्या नावावर ठेवण्यानं काही फरक पडणार नाही, कारण मी ते कधीच विकणार नाही. म्हणून तेवढं मी माझ्या नावावर ठेवतो. मग तर झालं. पार्वतीबाईंनी समाधानानं होकारार्थी मान हलवली. एव्हाना 6 वाजून गेले होते. निर्मलाताई म्हणाल्या, पाठशाळेची वेळ होत आली हं? हो, निघालंच पाहिजे. थोड्याच वेळात पांडुरंग शास्त्री घरातून बाहेर पडले. त्यावेळी त्यांचं मन समाधानी बनलं होतं. गेले 2-3 दिवस मनावर आलेलं दडपण दूर झालं होतं. चालताना ते मनात म्हणत होते, देवा, आता माझ्या नावावर कोणतीही मालमत्ता राहणार नाही. आईच्या इच्छेखातर आणि माझ्या आजोबांची आठवण म्हणून रोह्याचं घर तेवढं मी माझ्या नावावर ठेवणार आहे. ते असून नसून मला सारखंच आहे, कारण त्यातून कोणतंही उत्पन्न मला अपेक्षित नाही. त्यामुळे आता माझ्या पाठीशी कोणतंही आर्थिक बळ उरलेलं नाही. तरीही तुझं कार्य मला करायचं आहे. रित्या हातांनी मी तुझ्याकडे आलो आहे. माझा योगक्षेम आता तू बघायचा आहेस. अनन्याश्चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम. हे तुझे बोल खरे करून दाखवायची वेळ समीप येऊन ठेपली आहे. भगवंताचे बोल खोटे थोडेच ठरत असतात.
देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.